बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झालाय आणि एक्झिट पोलमध्ये जो अंदाज होता तोच कुठेतरी खरा होताना दिसतोय. आता यातच Nitish Kumar हे व्यक्तिमत्व खरं तर चर्चेत आहे. मागच्या बिहार विधानसभा निवडणुकीच्या प्रचार मोहिमेत खरं तर नितीश कुमारांनी एक्क्याऐंशी सभा घेतल्या आणि हा निकाल आपल्या खिशात घातल्या असं खरं तर बिहारच्या विधानसभा निवडणुकीचं चित्र आहे. बिहारच्या निवडणुकीसाठी नितीश कुमारांनी आपले पाच अस्त्र वापरले, म्हणजे निकाल त्या त्या दृष्टीनं फिरला अशी चर्चा आहे. तरी ही पाच अस्त्र किंवा कारणं नेमकी काय समजून घेणार आहोत आपण या व्हिडिओतून, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. Nitish Kumar हे आतापर्यंतचे सर्वाधिक काळ आणि सर्वाधिक वेळा म्हणजे नऊ वेळा बिहारचे मुख्यमंत्रीपदी राहिलेत आणि एन डी एची सत्ता आली तर ते सलग दहाव्यांदा बिहारचे मुख्यमंत्री होतील आणि अंतिम आकडे तिथे काहीही असोत, कारण सत्ता जर एन डी एची आली तर मुख्यमंत्री पदाचे दावेदार किंवा मुख्यमंत्री म्हणून नितीश कुमारांकडेच पाहिलं जात आहे. तरी पलटूराम ते पुन्हा मुख्यमंत्री आणि सत्तेत येण्यासाठी नितीश कुमारांनी पाच पद्धती अवलंबल्या आणि बिहारची निवडणूक ही एकतर्फी केली असं बोललं जात आहे. तेच आपण समजून घेणार आहोत. आता नितीश कुमारांच्या आजच्या विजयामागची नेमकी पाच कारणं काय आहेत ते सांगते. पहिलं म्हणजे आजारी असल्याच्या चर्चांना खुद्द नितीश कुमारांनीच प्रत्युत्तर दिले. खरं तर विधानसभा निवडणुकीपूर्वी महाआघाडीतील नेते सुद्धा Nitish Kumar आजारी असल्याचं सांगायचंय. स्वतः Tejashwi Yadav यांनी सुद्धा यावर वक्तव्य केली होती. Nitish Kumar यांनी यावर त्यावेळी तोंड उघडलं नाही, पण आपल्या सक्रियतेतून त्यांनी याला करारा जवाब म्हणतात ना तसं उत्तर दिलं. बिहार विधानसभा निवडणुकीच्या थोडंसं आधी Nitish Kumar पुन्हा सक्रिय झाले. जे डी यूमध्ये त्यांनी सीट शेअरिंगपासून ते तिकीट वाटपापर्यंत सगळ्या महत्त्वाच्या निर्णय प्रक्रियेत महत्त्वाची भूमिका बजावली आणि नितीश कुमारांच्या हस्तक्षेपामुळेच किंवा त्यांच्या मध्यस्थीमुळे किंवा त्यांनी घेतलेल्या पुढाकारामुळे खरं तर लोक जनशक्ती पार्टी रामविलास पासवान या पक्षाला नालंदामध्ये एकही जागा मिळाली नाही. सीट शेअरिंग ते तिकीट वाटप या सगळ्यात सक्रिय राहून नितीश कुमारांनी एकच संदेश दिला, टायगर अभी भी जिंदा है. आता दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे सोशल इंजिनिअरिंगचे मास्टर. कास्ट आणि जेंडर म्हणजे मराठीत सांगायचं झालं तर जात आणि लिंग याचं जे समीकरण आहे ना ते नितीश कुमारांना व्यवस्थित कळलंय आणि हेच व्यवस्थित जाणून असलेल्या नितीश कुमारांनी निवडणुकीपूर्वीच आपला पारंपरिक वोट बँक मजबूत करण्यावर भर दिला. मग त्यात कुठलं होतं तर महिलांना आपल्या बाजूनं कसं करता येईल, महादलित समीकरण बळकट करणं ही त्यांची खरं तर या विधानसभा निवडणुकीतील सगळ्यात मोठी रणनीती ठरली. निवडणुकीत उतरताच त्यांनी खरं तर अँटी इन्कम्बन्सी याच्यात सुद्धा महत्त्वाचं यश मिळवलं आणि संपूर्ण प्रचार मोहिमेत नितीश कुमारांनी आधी म्हटल्याप्रमाणे एक्क्याऐंशी सभा आणि जवळपास चारहून अधिक रोड शो केले.
आता त्यांनी निकाल आणि जो त्या आज त्यांच्या बाजूनं लागलाय, जिथे त्यांच्या नेतृत्वाची खरं तर आज स्तुती केली जाते, कारण एखाद्या गोष्टीचं फलित चांगलं आलं की त्या एखाद्या व्यक्तीनं ज्याने याची जबाबदारी घेतलेली असते त्याची खरं तर तो कौतुकास पात्र असतो आणि आज तेच नितीश कुमारांबाबत होतंय. पण नितीश कुमारांचं आणखी एक महत्त्वाचं कौतुक करण्यासारखे एक बाजू म्हणजे त्यांनी ज्या घेतलेल्या जबाबदाऱ्या आहेत त्याचं योग्यरित्या वाटपसुद्धा केलं आणि मग त्यांनी जुन्या दिग्गजांना खरं तर पुन्हा राजकारणात एंट्री मिळवून दिली. Nitish कुमारांनी काय केलं, निर्णय प्रक्रियेत जसा त्यांचा एक वरचष्मा दाखवला तसंच त्यांनी जबाबदारी वाटपातही दाखवला. म्हणजे प्रदेशनिहाय त्यांनी जबाबदाऱ्या वाटल्या. म्हणजे कोशीतली जबाबदारी त्यांनी सीमांचल विजेंद्र यादव यांना दिली, मिथिलांचलमधली संजय झांना दिली, पाटणातली मुंगेर पाटणा आणि मुंगेर इथलं जे सांगायचं झालं तर बांका लल्लन सिंग यांना दिली, नालंदाची जबाबदारी त्यांनी मनीष वर्मांकडे दिली. त्यामुळे सीट वाढवण्यासाठी अनेक जुन्या दिग्गजांना त्यांनी पुन्हा मैदानात उतरवलं. मग दुलालचंद्र गोस्वामी असतील, चंद्रेश चंद्रवंशी असतील, महाबली सिंग असतील, हे तीन नेते खरं तर आपल्या आपल्या मतदारसंघात जे निवडणुकीचे कल आपल्याला दुपारी बारापर्यंत हाती आले होते तोपर्यंत ते आघाडीवर होते. आता चौथा मुद्दा जो महत्त्वाचा आहे तो म्हणजे यावेळी खरं तर त्यांनी कॅम्पेन जे केलं ते म्हणजे त्यांनी मागच्या ज्या टर्म्समध्ये केलेलं काम आहे त्यावर त्यांनी भर दिला आणि टीका टिप्पणी करण्यापासून ते काहीसे लांब राहिले आणि त्यांनी आपल्या भाषणात वापरलेली जी भाषा आहे की संयमी वक्तृत्व आहे ते सुद्धा खरं तर यावेळेस चर्चेत होतं. झालं काय, मागच्या निवडणुकींमध्ये Nitish Kumar हे अगदी तिखट वार करायचे, तीक्ष्ण शब्दात बोलायचे, पण त्यापेक्षा यावेळेस मात्र त्यांनी खरंच ती बाजू बदलली. थ्री सिक्स्टी डिग्री टर्न म्हणतो ना तसं त्यांचं पाहायला मिळालं. बऱ्याच संयमी भाषेत Nitish Kumar यावेळी खरं तर प्रचारसभांमध्ये बोलत होते. त्यांनी वीस वर्षांच्या विकास कामांवर मतं मागितली. म्हणजे यावेळी त्यांनी खरं तर विरोधकांना विरोधकांवर टीका करताना सुद्धा एक मर्यादा ठेवली आणि आपण केलेल्या कामांवर लक्ष देऊन आपलं काम लोकांपर्यंत पोहोचण्यावर भर दिला. आणि मग Tejashwi यादवांचा पक्ष जो आर जे डी आहे त्याच्या विरोधात पण ते फारसे आक्रमक झाले नाहीत. उलट आर जे डी असेल, काँग्रेसचे नेते असतील, हे सारखं त्यांच्या प्रचारात एकच अजेंडा होता की बी जे पी कधीच Nitish कुमारांना मुख्यमंत्री बनवणार नाही. पण विरोधकांच्या या राजकीय संदेशाचा लाभ कोणी घेतला तर अनपेक्षितपणे तो Nitish कुमारांनाच मिळालेला दिसतोय. म्हणजे मतपेटीत जे मतदारांना मत नोंदवलेलं आहे त्यातून तरी हाच संदेश मिळतो. पाचवा मुद्दा म्हणजे मुस्लिम मतदारांचा विचार खरं तर Nitish कुमारांनी यावेळी केलेला दिसतोय. म्हणजे मुस्लिम मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी Nitish Kumar यांनी या निवडणुकीत चार जागांवर मुस्लिम उमेदवारांना रिंगणात उतरवलं. आता निवडणूक आयोगाच्या सुरुवातीच्या कलांमध्ये चारपैकी तीन ठिकाणी हे उमेदवार आघाडीवर होते आणि या आधीच्या निवडणुकीबाबत सांगायचं झालं तर जे डी यूच्या चिन्हावर एकाही मुस्लिम उमेदवाराला विजय मिळवता आला नव्हता, पण ती परिस्थिती या निवडणुकीत बदलण्याची शक्यता आहे. त्यामुळे यंदाची निवडणूक किंवा ही परिस्थिती Nitish कुमारांसाठी नक्कीच सकारात्मक ठरताना दिसते. आता हे पाच मुद्दे झाले, तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.